मुदखेड शहरात युवक काँग्रेसच्या वतीने गेल्या पंधरा वर्षांपासून सुरू असलेली बैलपोळा परंपरा कायम सुरू ठेवत निवड समितीने सदृढ बैलांना पारितोषिक देऊन कृतज्ञता व्यक्त केल्याने सर्व धर्म समभावाचा सोहळा शेतकऱ्यांसाठी नवचैतन्याचा ठरला. शेतकऱ्यांसाठी तसेच शेतमजुरांसाठी बैलपोळा हा सण जिव्हाळ्याचा समजला जातो. काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मानेवर जीवाचं ओझं वाहत मोलाचा वाटा असणाऱ्या बैलराजासाठी कृतज्ञता सोहळा पार पडावा यासाठी युवक काँग्रेस पुढाकार घेत. यावर्षी युवक काँग्रेसचे गिरीश कोत्तावार, गजानन संबोड, सुरेश ढ सुरेश ढगे, सचिन चंद्र, देविदास चंद्रे, गंगाधर राजेवाड, आकाश आरेवाड, सतीश उन्हाळे, दर्शन जंगिलवाड, बाळू चंद्रे, नानटाक, बालाजी महाद्वाड यांच्या टीमने पुढाकार घेऊन नियोजन केलं होतं. सुदृढ बैलजोडीसाठी आकर्षक पारितोषिकं ठेवण्यात आली होती. हनुमान मंदिरात सामूहिक पूजा विधीनंतर बैल प्रदर्शनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सदृढ बैल जोडीसाठी पंच कमिटी नेमण्यात आली होती. या कमिटीत गंगाधर आचेवाड, सदाशिव मोरे, बाबूराव मालगे, गोविंद चौंदते यांचा समावेश होता. पंच कमिटीने प्रथम, द्वितीय व तृतीय बैलजोडींची निवड केली. प्रथम येण्याचा बहुमान विलास चंद्रे यांच्या बैलजोडीला मिळाला. द्वितीय पारितोषिक भुजंग फुले यांनी पटकावला, तर तृतीय पारितोषिक बाळू चंद्रे यांच्या बैलजोडीला मिळालं. चौथं पारितोषिक गजानन चौधरी यांच्या बैलजोडीला मिळाला. याशिवाय प्रोत्साहनपर बक्षिसं बहाल करण्यात आली. हनुमान मंदिरात शहरातील बैलजोडींचे सामूहिक विवाह सोहळा पार पडला. यानंतर बक्षीस वितरणाचं आयोजन करण्यात आलं होतं. नायब तहसीलदार मारुती जगताप यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. यावेळी काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, शहराध्यक्ष कैलास गोडसे, माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावार, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण देवदे, माजी उपनगराध्यक्ष शेख करीम खासाब, शेख सादत, प्राध्यापक संदीप देशमुख, कलीम शेठ कुरेशी, माजी नगरसेवक महावीर कंधारकर, माजी सैनिक सुनील चौंदते, मारुती गुंठे, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब पठाण, शिवानंद देवके, ऋषिकेश चौंदते, अविनाश चौंदते, मोईन फुलवाले, अतिक अहमद, संजय काचावार, वेदांत शेवटे, अनिल काचावार, लतीफ टेलर, आकाश सोनटक्के यांच्यासह आदींची उपस्थिती होती. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.